नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पावसाळी हंगामामध्ये तीस ते पंचेचाळीस दिवसात सध्याच्या वातावरणामध्ये चांगलं सेटिंग, फळांचं सेटिंग करत असताना आपल्याला करपा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे चांगला फुटवा मिळून जास्तीत जास्त सेटिंग कसं करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी एक अठ्ठावीस एकोणतीस दिवसाच्या आर्यमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण जर बघितलं या ठिकाणी बांधणी झाली आहे, बऱ्यापैकी सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे, वरती फुलं बघतायत. अशाच दरम्यान आपल्याला या या वर्षीच्या वातावरणामध्ये सातत्याने ढगाळ हवामान, पावसाळी वातावरण, येणारा पाऊस, अवकाळी पाऊस, या पावसामध्ये आपल्याला काय उपाययोजना करता येतील, कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या अठ्ठावीस एकोणतीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
रामेश्वर शांताराम टोपे.
मोठ्याने बोला माझ्यासारखं.
रामेश्वर शांताराम टोपे, राहणार पिंपळद, चांदवड.
राहणार पिंपळद, तालुका जिल्हा नाशिक.
हो.
आपला मोबाईल नंबर?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाण्णव सत्तावन्न झिरो सहा.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
गेले चार पाच वर्षापासून ओळखतो Doctor Kisan.
काय अनुभव आला? तुम्ही सातत्याने उन्हाळी हंगाम असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, का घेताय सातत्याने मार्गदर्शन?
मार्गदर्शन यायचे कारण म्हणजे जे आपले औषधं फवारण्या नेमक्या वेळेस जात्या, म्हणजे रोग येत येत नाही व शक्यतो येत नाही, कंटिन्यू शेड्यूल असल्यामुळे.
बरोबर, प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला म्हणजे पुढं काय रोग येणार आहे ते अगोदरच फवारणी.
हां हां त्याच्या आधीच शेड्यूल चालू राहतं ना, त्यानुसार फॉलो केलं तर रोग येत नाही.
तर या वर्षीचा विचार केला, ही लागवड आहे सतरा मेची, बरोबर?
हो.
सतरा मे दोन हजार पंचवीस, व्हिडिओ घेतोय आपण सोळा मेला, म्हणजे एकोणतीसाव्या दिवशी व्हिडिओ घेतोय, बरोबर ना?
पंचवीस. हो.
एकंदरीत सतरा मे त्यानंतर वातावरण बदललं, सातत्याने अवकाळी पाऊस झाले, सातत्याने ढगाळ हवामान आहे. पण काय वाटलं तुम्हाला, फुटवा असेल किंवा हे फुलांची संख्या, सेटिंग, कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही, करपा जांतू काही वाटत नाहीये, मला तर वाटत नाही.
नाही नाही
तुमचा म्हणजे तुम्हाला आलेला अनुभव काय सांगाल
तेच ना मग, जे शेड्यूल फॉलो केल्यानंतर म्हणजे काही अडचणीच येत नाही शक्यतो. आपण जर फॉलो केलं ना शेड्यूल तर अडचणी येतच नाही.
तुम्ही? म्हणजे
म्हणजे करपा असेल, जंतू असेल, टिपके डाग वगैरे काहीच.
आता या बाजूला यांचा पण प्लॉट आहे, तुमचं काय नाव आहे? तुषार टोपे. तुमचा पण प्लॉट आहे, तुम्हाला काय अनुभव आला? एक एक मिनिट माईक द्या, तुमचा आवाज नाही येणार. हा बोला,
पहिल्याच वर्षी घेतलं आहे आता शेड्यूल. एक
का घेतलं, कसं घेतलं, का वाटलं घ्यावं,
तीन वर्षापासून यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचो मी, मग त्याच्यामुळे मग एकदा रजिस्टर करून बघू म्हटलं, अनुभव घेऊन बघू. मग आता तीस दिवसात प्लॉट झाला आहे माझा पण रिझल्ट एकदम छान वाटला आतापर्यंत.
काय वाटलं मग तुम्हाला
तीस हो तीस दिवसात.
आतापर्यंत वाटलं? या पुढे चांगलेच रिझल्ट येतील, काळजी करायची,
हो, तीस दिवसांचा अनुभव आता छान वाटले.
कारण या वर्षीचं वातावरण खूप खराब आहे.
हो.
चांदवड तालुका म्हटला, येवला तालुका म्हटला तर पंधरा दहा ते पंधरा मेला लागवडी होतात, पण पाऊस नसतो आणि म्हणजे अक्षरशः ढगाकडं आपण वाट बघत बसतो. आणि यावर्षी सातत्याने पाऊस सुरू आहे. त्या पावसात एवढा सुंदर प्लॉट, म्हणजे इथं मला डॉक्टर किसानची वाहवा करायची नाही. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर ज्या काही गोष्टी आहेत, तुमचा तर चार पाच वर्षाचा अनुभव आहे, यांनी तीन वर्ष व्हिडिओ बघून आणि यावर्षी प्रत्यक्ष काय आहे दूध का दूध पाणी का पाणी एकदा करून बघू म्हणून तुम्ही शेड्यूल घेतलं, बरोबर ना?
प्लॉट. हो हो.
ते काय वाटलं घेऊन,
रिझल्ट तर छान वाटले आतापर्यंत, तीस दिवसापर्यंत रिझल्ट छान वाटले. फुटे वगैरे
पुढं कसे येतील रिझल्ट, काय वाटतं?
आतापर्यंत बघितलं नुसार तर मग छानच येतील असं वाटतं इथून पुढे पण.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा काही मजाकचा किंवा म्हणजे हसी खेळाचा विषय नाहीये, पण हे वर्ष देखील टोमॅटोसाठी सुवर्ण वर्ष असेल. तुम्ही बाजारभावाचे अंदाज किती दिवसापासून बघता Doctor Kisan?
चार पाच वर्ष होऊन जसे व्हिडिओ बघतोच आम्ही.
पण मग जे बाजारभाव देतो ते खरे ठरले का?
हा, मग खरे ठरले, पण थोडंफार होतं ते शेवटी बाजारभाव आहे. अंदाज आहे, अंदाज.
अंदाज
हा, तो अंदाज तो हे होतोच इकडं तिकडं, पण मग खरे ठरले.
नक्कीच यावर्षी देखील सुवर्ण वर्ष गेल्या वर्षी सांगितल्याप्रमाणे असणार आहे, पण खूप प्रतिकूल परिस्थिती असणार आहे. त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पिकाची काळजी घेत असताना खूप काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर त्या गोष्टी करत असताना आपल्याला प्रामुख्याने आपला व्हिडिओचा विषय आहे की हा तीस ते पंचेचाळीस दिवसाचा जो पिरियड आहे आणि हे जे काही अवकाळी वातावरण आहे, सेटिंग सुरू होत असताना तुम्हाला फुटवा कमी मिळतोय, सेटिंग कमी मिळतंय, त्याचप्रमाणे झांतो असेल, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशा वेळेस आपण कोणत्या तीन तीन चार चार दिवसाला तीन ते चार फवारण्या केल्या गेल्या पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, जेणेकरून आर्यमान सारखी व्हरायटी पंचावन्न साठ दिवसाला आपला पहिला तोडा येतो. मग आपल्याला या पंधरा वीस दिवसामध्ये खूप काळजी घेणं गरजेचं आहे. मग ही काळजी कशी घेतली पाहिजे? जसंही सेटिंग सुरू होतं त्यावेळेस आपल्याला एक फवारणी खूप महत्त्वाची आहे, ती फवारणी नीट लक्षात घ्या. सेटिंग चांगलं करून घेण्यासाठी ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. तिथं ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली झिरो बावन्न चौतीस आठशे ग्रॅम, सिक्स बी दोन ग्रॅम आणि बोरॉन शंभर ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्यायची. त्यानंतर सेटिंग चांगलं व्हायला सुरुवात दिसते तुम्हाला. जमिनीच्या माध्यमातून आपल्याला काय ॲप्लिकेशन दिलं केलं पाहिजे. प्लॉट तुमचा सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये ट्रेसमध्ये जाणार नाही, रोगांना कमी बळी पडेल. प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्लॉट म्हणजे झाडाची प्रतिकार क्षमता कशी चांगली राहील त्यासाठी तुम्हाला पस्तीस ते अडोतीस चाळीस बेचाळीस दिवसाच्या दरम्यान एकरी पाच litre four stroke master root kit, master ॲग्रोसायन्सचं master root kit आणि दोन किलो गूळ हे एकत्र करून ड्रिपच्या माध्यमातून सोडून देऊन पुढचा स्प्रे करत असताना जर सूर्यप्रकाश आपल्याला दिवसभरामध्ये थोडाफार मिळतोय त्यावेळेस दोनशे लिटरला ॲमिस्टार ऑप्टी किंवा एकरी दोनशे एम एल ॲमिस्टार ऑप्टी दोनशे लिटरला शंभर मिली वापरू शकतात. एकरी दोनशे मिली ॲमिस्टार ऑप्टीचा स्प्रे करून घ्या.
खूप चांगलं सेटिंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळालं. Master root kit four stroke आणि तुम्ही गुळ त्या ठिकाणी सोडून घेतला. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे करायचा आहे स्पॉट किलर. फळावर कुठल्याही पद्धतीत ठिपका येता कामा नये. प्रिव्हेंटिव्ह मध्ये तुम्हाला फळ सेटिंग झालंय, अडतीस चाळीस बेचाळीस दिवस झाले, पंचेचाळीस दिवस झाले, अठ्ठेचाळीस दिवस झाले, त्या ठिकाणी जेव्हा सेटिंग पूर्ण होतंय तुमचं, आर्यमान सारखी व्हरायटी जिथं पंचावन्न साठ दिवसाला प्लॉट सुरू होतो, पासष्ट दिवसाला सुरू होतो, तिथं चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसाला धनकीर्तीचा स्पॉट किलर अडीचशे ते तीनशे मिली दोनशे लिटरला बावीस टीन किंवा कोसाइड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा. त्याच दरम्यान तीन चार दिवसामध्ये फळ सेटिंग होतं, फळ पोखरणारी अळी असेल, नागाळे असेल, त्यासाठी वायगो ऐंशी मिली आणि मोहितो ओडी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये जर चांगलं काम करायचं असेल तर योग्य वेळी योग्य नियोजन जर आपण ठेवलं, फवारणीचं असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, आपली बांधणी असेल, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थितरित्या ठेवल्या तर एकरी आपल्याला आरामशीर अठराशे ते दोन हजार कॅरेट मिळतात. आणि त्यासाठी येणारा खर्च तुम्हाला सगळ्यांना माहिती किती येतो. एवढे कॅरेट मिळाले आणि अडीचशे तीनशे रुपयाचा जरी बाजारभाव भेटला तरी आपल्या हातात चांगला नफा राहतो. याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, बरोबर आहे ना. ॲव्हरेज आपलं म्हणजे काही नुकसान नाही झाली तर आपल्याला मालही निघतो आणि पैसे होतातच अडीचशे तीनशे पण.
म्हणजे असं काय हजार रुपये दोन हजार रुपयेच भाव पाहिजे असं काही
हां, नाही असं काही नाही. ॲव्हरेज निघालं पाहिजे आपलं. ॲव्हरेज निघालं तर हां, माल निघाला म्हणजे आपलं नुकसान
बरोबर. चांगल्या क्वालिटीचा माल कमीत कमी एक नंबर माल आपला पंधराशे ते सतराशे कॅरेट मार्केटला गेलाच पाहिजे एकरातून.
गेलं पाहिजे. हां, गेलंच पाहिजे शंभर टक्के, मग परवडून जातो.
हां, म्हणजे कमीत कमी आपण लावलेलं जे भांडवल आहे, म्हणजे एक रुपया लावला तर एक रुपयाला एक रुपया नफा मिळतो. याबद्दल तुमचं काय मत?
हो, बरोबर आहे. कारण कमी खर्चात म्हणजे बिंदास राहतो, डोळे झाकून शेड्यूलनुसार.
नक्की ना? हां, नाही तर मग शंभर कॅरेट तोडायचे. आज चांदवड तालुक्याचे मी सहा वर्षापासून बघतो, शंभर कॅरेट तोडायचे आणि सत्तर कॅरेट टिपक्याचे आणि ते फेकून द्यायचे आणि ते मार्केटला न्यायचे.
नाही नाही नाही,
शंभर तोडायचे तर नव्वद तरी नंबर वन क्वालिटीचा माल मार्केटला गेलाच पाहिजे,
गेलंच पाहिजे.
नफा राहतो. बाजारभाव ठीक आहे, तुमच्या माझ्या हातामध्ये नाही आहे.
आपला नफाच आपला नफाच तिथं जातो रिजेक्शनमध्ये.
रिजेक्शनमध्ये खूप चांगलं वाक्य बोलले की आपला नफा जो आहे तो रिजेक्शनमध्ये जातो.
आप रिजेक्शनमध्ये जातो.
त्यासाठी नंबर वन क्वालिटीचा माल मिळवण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये बुरशीनाशकांच्या फवारण्या, कीटकनाशकची फवारणी, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत आलो पाहिजे. स्पॉट किलर बावीस तीन किंवा कोसाईडचा स्प्रे झाला, परत तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला मेरिओन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम. जेव्हा फुल सेटिंग पूर्ण झालेलं आहे, फळात रूपांतर झालेलं आहे, फळ आपला दहा बारा दिवसात तोडायला येणार आहे, त्यावेळेस मेरिओन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम. गेल्या वर्षी असंख्य शेतकऱ्यांनी, बहुतेक माझ्या अंदाजे लाखो नाही म्हणता येणार पण हजारो शेतकऱ्यांनी हा स्प्रे वापरल्यानंतर जो काही मार्केटचा पहिल्या सुरुवातीचा जो फ्लो होता चारशे पाचशे सातशे आठशे रुपये बाजारभाव, चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्याचा खूप चांगला फायदा घेतला. आणि म्हणून आज चांदवड तालुक्यातूनच व्हिडिओ द्यायचा होता. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऑफिसमध्ये बसून पाठीमागे स्क्रीन ठेवून व्हिडिओ मी आजपर्यंत कधी दिला नाही. ज्या शेतकऱ्यांनी डॉक्टर किसानचं डायरेक्शन घेतलंय आणि त्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये जाऊन तिथला ॲड्रेस, जी काही परिस्थिती असेल ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न असतो. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.